यंदाच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा ऑफलाईन कशा पद्धतीने होणार, परीक्षेचं स्वरूप कसं असणार, यासह अनेक मुद्द्यांवर आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून जाणून घेऊया. यंदा परीक्षेला बसण्यासाठी विद्यार्थ्यांचं लसीकरण बंधनकारक नसेल. दरम्यान परीक्षेचं स्वरूप कसं असणार याबाबत पाहूया. यंदा पंचाहत्तर टक्के अभ्यासक्रमावर परीक्षा होणार असून चाळीस ते साठ गुणांच्या परीक्षेसाठी अतिरिक्त पंधरा मिनिटांचा तर सत्तर ते शंभर गुणांच्या परीक्षेसाठी अतिरिक्त तीस मिनिटांचा वेळ देण्यात येईल. विद्यार्थ्यांना दहा मिनिटं अगोदर प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे. कोणत्या विशेष उपाययोजना करण्यात येणार? प्रात्यक्षिक परीक्षांदरम्यान गर्दी टाळण्यासाठी विद्यार्थ्यांना गटागटाने बोलवण्यात येईल. तर दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पद्धतीनुसार विशेष सवलती देण्यात येणार आहेत. परीक्षा केंद्रावर आजारी असलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक स्वतंत्र परीक्षा कक्ष असणार आहे. परीक्षेदरम्यान शासकीय आरोग्य केंद्रामार्फत परीक्षा केंद्राला आवश्यक ती वैद्यकीय मदत पुरवण्यात येईल. जर एखादा विद्यार्थी आजारी पडला किंवा अपरिहार्य कारणांमुळे त्याला तोंडी परीक्षा किंवा सबमिशन करता न आल्यास लेखी परीक्षेनंतर संधी मिळणार आहे. लेखी परीक्षेनंतर प्रात्यक्षिक परीक्षा न देऊ शकलेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा संधी देण्यात येईल. यासाठी वेगळं शुल्क घेण्यात येणार नाही. तसंच ज्या विद्यार्थ्यांना काही कारणास्तव परीक्षा देता येणार नाही त्यांना एकतीस मार्च ते अठरा एप्रिल या कालावधीत पुन्हा परीक्षा देता येईल, असंही मंडळानं स्पष्ट केलं आहे.